मम्मी, ए मम्मी.
मला अजिबात मम्मी म्हणायचं नाही. तिकडं आहे ना मम्मी तुझी, म्हणा जाबा मम्मी. अरे पैदा करून मी तुला लहानाचं मोठं केलं आणि मी तुला मम्मी म्हणायला शिकवलं, आणि आता चार दिवस काय ती टवळी तिच्याबरोबर तुझी झाल्यात काही वळकी पाळकी प्रेम झाले म्हणून लग्न करणार आहे आणि तिच्या आईला मम्मी म्हणायलायस वय. जा जा जा, त्या मम्मीला मम्मी म्हण. अजिबात मला आजपासून मम्मी म्हणायचं नाही, मला सरळ आई म्हणायचं आई. हा सांगून ठेवते सरळ.
मम्मी, माझा तो निळा शर्ट कुठं ठेवलायस?
आता जे काय विचारायचं तुझ्या नवीन मम्मीलाच विचार रे बाबा, मला नको विचारूस. आहे ना तुझी मम्मी, तिला विचार, मला कशाला विचारतोस. अरे वा, अजून लग्न नाही झालं तोपर्यंत मम्मी. अगं बाई काय होणार आहे कुणास ठाऊक. मी काय म्हणते हो, आपल्याला ह्यो कधी तर घराच्या बाहेर लात मारून काढतो का नाही बघा. ह्याच्या अगोदर आपणच ह्याला घराबाहेर काढूया. हां मग जा, जाऊन राहा जा तुझ्या मम्मीकडं, घर जावं बनून.
मम्मी, आज आपण फॅमिली डिनरला जेवाय जाऊया.
हां ऐकलं का पोरगं काय म्हणते तुमचं? काय तर म्हणे फॅमिली डिनरला जायचं, फॅमिली डिनरला. आत्ता तुला आठवली फॅमिली, ह्याच्या अगोदर नव्हती का फॅमिली? तुझ्या मम्मीचं ऐकून आम्ही नाही येणार, जा एकटाच, आम्ही घरात खाऊ आमची आमची चटणी भाकरी. Family dinner.
Mummy mummy, प्रियाच्या मम्मीने तुला निरोप द्यायला सांगितलंय की ये तू भेटायला म्हणून.
तुझ्याकडं कसला निरोप पाठवतात रे? आम्ही मुलेवाले आहेत, त्यांना सांग तुम्ही स्वतः येऊन सांगायचं. तुमच्या तुझ्याकडनं निरोप पाठवायला तू काय त्यांचा पोस्टमॅन आहेस तुझ्या मम्मीचा? त्यांना सांग गरज असले घरी यायचं, रीतिरिवाजाप्रमाणे बोलायचं, नाहीतर तुमचं तुमच्यापाशी राहू दे. हां तुझ्या मम्मीचा पुळका काढीन. अरे प्रेम केलंस, लव्ह मॅरेज केलं, लव्ह मॅरेजला होकार दिला म्हणून काय कुत्र्यावानी त्यांच्या घरात पडू नकोस तुझ्या मम्मीच्या. हां अरे नवरा मुलगा आहेस, काहीतरी लाज ठेव, जरा तरी लाज ठेव. येऊ दे की नाक घासच टाचा रगडत इथंपर्यंत. हां नुसतं उठून सुटून मम्मी मम्मी. मला तर वाटते तुझी लक्षणच असं दिसतात की तुला घर जावईच व्हायचंय तुझ्या मम्मीचा. त्या दिवशी मी सांगत होती त्या पोरीला की लग्न झालं की असं असं केलं पाहिजे, तसं तसं केलं पाहिजे. तर हा बैल आत्तापासनं झालेला बैल हा काय सांगतो माहिती आहे का तिला? काही नाही काही नाही, नाही केलं तर चालते. आणि त्यावर ती पण म्हणते नाही नाही आमच्या मम्मीला सगळं चालते, आमच्या घरी असं काही नसते बरं का. ह्याला सांगून ठेवा, लग्नाला होकार दिलाय नाही तर ह्याचं तोंड फोडील हा हिची मम्मी म्हण. हिने ही काय म्हणेल, हिची मम्मी काय म्हणेल ते खरं. आणि स्वतःच्या मम्मीचं याला काडीच काय पडलं नाही हो मम्मी.
हे बघ, मी लास्ट सांगतो तुला, आजपासून मला अजिबात मम्मी म्हणायचं नाही. हे मम्मी पम्मी टम्मी जे आहे की नाही ते तिकडंच ठेव. मला सरळ काय म्हणायचं, आई, मराठी भाषेत आई. जे तुझं मम्मी टम्मीच चाललं आहे की नाही जे ते प्रकरण तिकडंच जाऊ दे. मी आई मी मम्मी म्हणा शिकवलं आणि आता तू गावाच्या लोकांना, सगळ्या गावभरच्या लोकांना मम्मी म्हणणार. वा रे वा, चांगले पांग फेडले, वा, साष्टांग नमस्कार.